नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपला जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण चर्चा करत चाललोय खरड छाटणी का करायची, खरड छाटणीचे उद्देश काय आहेत, खरड छाटणीची वेळ कोणती, खरड छाटणीच्या अगोदर पाणी नियोजन, विसावा कसा द्यावा, ह्या सगळ्या विषयावर आपण चर्चा करत चाललोय. बागायतदार बंधूंनो, कोणत्याही परिस्थितीत कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा प्रयत्न करा. एक त्या दृष्टिकोनातून आपण ॲप दिले, ते ॲप घ्या आणि त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करा. आपण हे द्राक्षबागेचं खरड छाटणीचा मूलमंत्र म्हणून हे पुस्तकही बागायतदार बंधूंनी दिले, त्या पुस्तकात सुद्धा सगळा संवाद दिलाय. नुसत्या यूट्यूबवर किंवा फेसबुकवर अवलंबून न राहता माती, पाणी, पान देठ परीक्षण करून त्या त्यावेळी येणाऱ्या त्या त्या विषयावर चर्चा करून ॲप ही सुद्धा आपण दिले, ते ॲप डाउनलोड करून घेऊन त्या त्यावेळी येणाऱ्या परिस्थितीवर मात करत जर आपण गेलो तर कमीत कमी खर्चात द्राक्षेती आपल्याला करता येते. यासाठी मी आपल्याला विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, कारण कितीतरी बागायतदारांचा खर्च आजही प्रचंड होतोय. खरड छाटणीचा नुसता 40 ते 50 हजार रुपये आपण खर्च करतोय. युरासिलचे अनावश्यक स्प्रे आपण देतोय, 6Bचे अनावश्यक स्प्रे देतोय, वेगवेगळ्या केमिकलचे गर्भधारणा होण्यासाठी आपण स्प्रे देतोय. ह्याची आवश्यकता नाही आहे. मुळात गर्भधारणा होते सूर्यप्रकाश आणि पाणी नियोजन आणि तापमान ह्या गोष्टीवर, ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. त्या हे समजून घेण्यासाठी आपण जास्तीत जास्त एकमेकाशी चॅनल किंवा संवाद शेअर करण्याचा प्रयत्न करूया. आज जो आपला विषय आहे तो विषय आहे द्राक्षबागेच्या पूर्वीचं खत नियोजन. बागायतदार बंधूंनो, मी नेहमी सांगतो की माल निघाल्यानंतर जो बागेला जो पाणी देऊन आपण विश्रांतीचा पिरियड दिला, तो पिरियड त्या त्या बागेच्या त्या त्या लोड किती आपण बागेचा घेतला त्याच्यावर जो पिरियड अवलंबून आहे. त्यानंतर बागेचं खत नियोजन करून घ्यायचं आहे विश्रांतीच्या कालावधीमधलं. ते असं की बागेला किमान 3 ते 4 किलो युरिया, 3 ते 4 किलो 12-61 किंवा 19-19 ड्रीपमधून द्यायचं. मॅग्नेशियम सल्फेट एक 3 ते 4-5 किलो द्यायचं आणि बाग पाणी देऊन शांततेत सोडून द्यायची. हे झालं विश्रांतीच्या काळातलं खत नियोजन. त्यानंतर मात्र किमान 15-3 आठवडे जो आपण विश्रांतीचा पिरियड देतोय त्या पिरियडमध्ये बागेचं माती पाणी पानदेठ परीक्षण करून घेणं गरजेचं आहे.
कशासाठी? तर जमिनीत आपल्या काय आहे, जमिनीतनं काय उचललं जातंय, जमिनीतनं काय आहे, त्यासाठी बॅक्टेरिया दिल्यानंतर कोणतं खत उचलण्यासाठी मदत होईल, जमिनीत असलेल्या मूलद्रव्यांचाच वापर करून घेऊन द्राक्षेती करण्याचा प्रयत्न करायचा. ह्यासाठी माती नियोजन, माती परीक्षण अत्यंत मस्ट आहे. माती परीक्षण केल्याशिवाय जर आपण एखादा बेसल डोस देत असू तर जी खतं मातीत आहेत सुरुवातीला तीच एखाद्या वेळी जास्त होण्याची शक्यता जास्त, त्याचा विपरीत परिणाम वेलीवर होण्याचा जास्त. काही खतं नसतील ती जर आपण देतच नसू, एक संभाव्य डोस, अंदाजे डोस जर आपण देत असू ती सुद्धा चूक आहे. ह्यासाठी जमीन हलकी, भारी, मध्यम या तिन्ही जमिनीत बघा, त्या तिन्ही जमिनीतले खताचे डोस हे वेगवेगळे आपल्याला द्यावे लागतात आणि ते वेगवेगळे डोस रिकमांड करून म्हणजे तय करून ठरवूनच द्यायचा प्रयत्न करा, अन्यथा आपलं खत नियोजन चुकेल. त्यामुळं बागेची शाखी वाढ कमी होईल किंवा जास्त होईल. जो प्रोटीन मास आपण तयार करण्यासाठी धडपडणार आहे तो प्रोटीन मास एखाद्या वेळी नुसताच प्रोटीन मास तयार होईल, त्यात आवश्यक असलेल्या सूक्ष्मघड निर्मितीची किंवा बाळीत जाणाऱ्या सूक्ष्मघड निर्मितीची किंवा खराब होणाऱ्या सूक्ष्मघड निर्मितीची एखाद्या वेळी जर निर्मिती झाली तर अडचण येते. ह्यासाठी त्या प्रोटीन्समध्ये चांगला फ्लोराधारित बंच निर्माण करायला असेल तर खत व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं. मी नेहमी सांगतोय की खत व्यवस्थापनावरच रोगकीड व्यवस्थापन अवलंबून राहिलं पाहिजे. यासाठी कोणत्याही परिस्थितीत माती तपासूनच खत नियोजन करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, कारण आपण जो संवाद साधतोय तो संवाद तुम्हाला कसा वाटतोय आणि त्यात अजून काय सुधारणा करता येईल ह्या विषयावर सुद्धा आपल्याला बोलता येईल. बागायतदार बंधूंनो, खाली नंबर दिलाय माननीय राहुल पाटील साहेबांचा, किरण पाटील साहेबांचा, ॲप डाउनलोड करून घ्या आणि ॲपप्रमाणे कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.